तर ह्याच ह्याच अधिवेशनात दाखवून द्या, हा स्पेशल कायदा पास करा. सत्ताधारी पक्ष नाही, जेवढे काय सभागृहात बसलेले आहेत, सत्ताधारी विरोधक असू दे नाहीतर कुठल्याही पक्षातले असू दे, त्या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा. काल्पनिक ह्याच्या आधारावरती तुम्ही ज्यावेळेस एखादं चित्रपट हे करता, रिलीज करता, कालच संपूर्ण शिर्के कुटुंबातले सब बरेच लोक आले होते. ते म्हणाले की छावा ह्या ह्या चित्रपटात की शिर्केंनी महाराजांना पकडून दिलं, असं कुठे इतिहासात नोंद नाही.
नमस्कार, मी दीपक राजे शिर्के. हा नुकताच छावा हिंदी चित्रपट प्रकाशित झाला, त्यामध्ये खऱ्या अर्थाने खूप चुकीचा तोडमोड करून बदल करून इतिहासामध्ये खूप वेगळ्या चुकीच्या पद्धतीने प्रकाशित केलेला गेला. तो प्रदर्शित झालेल्या चित्रपटामध्ये राजे शिर्क्यांची प्रत्यक्ष बदनामी केली. कुठलाही ऐतिहासिक संदर्भ आणि पुरावा नसताना सुद्धा या कुठल्या तरी काल्पनिक कादंबरीच्या आधारे त्यांनी ह्या चित्रपटामध्ये आमच्या राजे शिर्के परिवारावर परिवाराला जी बदनामी केली त्यांच्या निषेध म्हणून आज आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये उपलब्ध आहोत. आज त्यांना आम्ही गुतेकरांना, दिग्दर्शक, लेखक यांना, लेखक तर त्या छावा कादंबरीचे नाहीत, परंतु दिग्दर्शक आणि प्रकाशक आम्ही त्यांना लीगल नोटीस करून आम्ही त्यांच्यावर गुन्हे नोंद करणार आहोत.
जनार्दन लोकशाहीतले जे राजे ते तर मानतातच, पण तुम्ही लोकप्रतिनिधी या नात्याने तर छत्रपती शिवाजी महाराजांना तर तुम्ही बोलता माईक घेऊन, आमचे दैवत आहे, आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करताय, तर ह्याच ह्याच अधिवेशनात दाखवून द्या, हा स्पेशल कायदा पास करा. त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे अनेक वेळा सांगून सुद्धा, निवेदन देऊन सुद्धा यांनी जाहीर करणं, शासनाने जाहीर केलं पाहिजे. शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही, जेवढे काय सभागृहात बसलेले आहेत, सत्ताधारी विरोधक असू दे नाहीतर कुठल्याही पक्षातले असू दे, या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा, ज्याच्यामुळं सारखं जे वादविवाद जे होतात ते संपुष्टात येतील. त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्याला पिक्चर काढायचं असेल, टीव्ही सिरियल काय असेल किंवा जे काय असेल, ज्याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो, त्याच्यावर सुद्धा कायदा त्याच्यावरती आला पाहिजे की ते निर्माण होतं. कालच संपूर्ण शिर्के कुटुंबातले सब बरेच लोक आले होते. ते म्हणाले की छावा ह्या ह्या चित्रपटात की शिर्केंनी महाराजांना पकडून दिलं, असं कुठे इतिहासात नोंद नाही. तसं जर असतं मला सांगा तर सोयरिका झाल्या असत्या का? आज मला सांगा, ते ते म्हणले की आम्ही कुठं जरी गेलो की लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बघतात. भलं ते आता कुठल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्या प्रोफेशनमध्ये जरी असले तर नाही म्हणलं तरी प्रत्येकावरती त्यांना त्यांच्यावरती गदा येते. लोक त्यांच्याकडे बघण्याचा एक वेगळा अँगल निर्माण होतो कारण नसताना. आणि समाजातील तेढ निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात, यासाठी हा कायदा याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल, मग मुख्यमंत्री असू दे, दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे, विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काय वेगवेगळ्या पक्षाचे पक्ष नेते असू दे, तर तुम्ही खऱ्या अर्थाने हे करत असाल तर दाखवून द्या या महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काही मी बोललोय हे खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा. अन्यथा लोक लोकांना माझ्यावर सोडून द्या, पण लोकांना तुमच्यावरचा सुद्धा विश्वास उडून जाणार. कुठंतरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जातं त्याचं बाकीच्या बाबतीत सुद्धा विचार केला करणं गरजेचं आहे. ते निर्माण झाला तिथं दंगली होतात, दंगलीमध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात, हे सगळं थांबल. आणि हे थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारी नाही, विरोधी नाही, सगळ्या एकंदरीत जेवढे काय पक्ष आहेत, जेवढे लोकप्रतिनिधी आहेत या महाराष्ट्रातले, त्या सगळ्यांचे आहे. आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा या असेंब्ली या अधिवेशनात त्यांनी पारित करावा, ही माझी त्यांना विनंती नाही, मला मी लोकांच्या वतीने
सर, परत बघा एकदा.
माझं तर आहेच, पण लोकांच्या, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावं आणि केलंच पाहिजे. नाही केलं तर सारखा गोंधळ होतो. कोण हा बोलतोय म्हणजे शेवटी होतं काय, बाकी काय होत नाही. हा हे म्हणणार नाही आम्ही हे करू ते करू. ते आता सगळे मंत्री साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार सगळे एक लक्षात घ्या, गोंधळ आता फक्त सभागृहात याच विषयावरती होतोय ना, मग हा कायदा पारित करा म्हणजे काय, ते एक म्हण आहे ना, म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना, बरोबर? तर शोर आता बंद करा, आता शिकार करा हा कायदा कायदा पारित करून, नाहीतर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे, हा जर कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्रात लोक, महाराष्ट्रातील लोक तुम्हाला माफ, जनता माफ करणार नाही. या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं, कारण की अनेक लोकांचे मन दुखवले गेले, वाटेल त्या परिस्थिती आहे, गरजेचं नाही, हे झालंच पाहिजे. ही लोकांची मागणी केवळ माझी एकट्याची नाही. मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला जे वाटतंय ना कोणाला, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जे आता राज्यकर्ते, विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या, मला आव्हान आहे, तुम माझं आव्हान आहे तुम्हाला, हे जर राहिलं नाही तर मग लोक लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम नाहीये, आणि मला नाही वाटत की तुमचं तसं काय आहे, तुमचं महाराजांवरती प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला आता की वेळ आहे.